ए पाणी घेऊन ये जा मला जरा.
अगं जा की तुझी तू घेऊन ये तुला बघवत नाही का मी बसलेलो असं शांत
आणतोय का बापाला नाव सांगू?
काय जावा तेव्हा बापाची धमकी देते तू एक आल्यावर लय त्रास देते काय
मोबाईल दे इकडं.
दर तर लवकर
असा का करतोय?
घे तुझा तुला दिले ना पाणी आता
ये काय आपल्या घरात? कधी आले?
ते आत्ताच की.
बस.
काय बघतीच?
मो-
काही जास्त गपस
अरे आला का लवकर ये जरा इकडं.
जाऊन ते हातात धुवत नाही तसंच जातो
और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है।
काय ग देते सारखी माग लागती हा
दोन कानावलं घेऊन ये आमच्या दोघेला खायला.
तुला त्रास देते या बघतोच आता व्यवस्थित
हा.
का ग एवढा पळावतीस त्याला सारखा?
आ, पोरगा ऐकतच नाही काय मागितलेलं मग बापाचं नाव सांगितलं की असं पळतो तो.
चांगलं बापाच्या नावाखाली पळावते याच.
हो माझा कायदाच तसा आहे.
भारी आहे बाय कायदा तुझा.
आणतोय का नाही अरे? किती वेळ झाला गेलाय तो कानावला आणाय?
हो की हो आचार्य मी आणलंय ना आता धर खा सारखी एक सारखी माग खायला लावू नको माझ्या मोबाईल द्यावा मला जरा दोन मिनिटं ही सारखी एक तर देत नाही मला बापाची भीती घालती
मोबाईल बी देत नाही ती.
लागतो ना मला. छान लागतो कानावला नरम टेस्ट वेगळी झाली ना.
मस्त झाले ते. मस्त झाले ते.
हम्म.
असं पाहिजेच बाय.
लागणारच चांगला संडासवरून आलेलो ना ना हात धुताच आलोय तसंच दिलंय खायला आता कसं वाटतंय कसं वाटतंय आता
No, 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 no.
एखाद्या तुला त्यांनी मागितलं नव्हतं बाई.
नाही खा की आता कसं आहे आता कसं वाटतंय आता गारगार वाटतंय का?